जय जय रघुवीर समर्थ. बालसंस्कार मार्गदर्शन भाग वीस. श्री मनाचे श्लोक. मनाचे श्लोक क्रमांक सात. समर्थांनी आपल्याला मनाचे श्लोकवर निरूपण दिलेलं आहे. श्लोक: मना श्रेष्ठ धारिष्ठ जीवी धरावे, मना बोलणे नित्य शोषित जावे, स्वयं सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांशिरे निववावे. समर्थांनी मनावर, आपला मन कुठे कुठे जातोय, काय काय करतोय, किती किती मनाकडे विकार आहेत, त्याकरता सगळ्या विकारांना मन ताब्यात ठेवण्याकरता, कंट्रोलमध्ये ठेवण्याकरता, मन स्थिर ठेवण्याकरता त्या मनाला संबोधले आहे समर्थांनी. आणि त्या मनावरच समर्थांनी दोनशे पाच श्लोक लिहिलेले आहेत. मना इकडे जाऊ नको, मना तिकडे जाऊ नको, मना देवाची उपासना कर. पण मन आपला सगळीकडे जाणारच, पण त्याला रोख धरायची असेल तर ईश्वराचं नामस्मरण करायचं. म्हणून सांगितले समर्थांनी की मनाला सांगितले, मना श्रेष्ठ धारिष्ठ जीवी धरावे. श्रेष्ठ का आहे, धारिष्ठ का आहे, कशाबद्दल धारिष्ठ करायचं? ईश्वराची आराधना करण्याबद्दल धारिष्ठ करा. अंतरी धरा की मला मला ईश्वराची आराधना करायची आहे, मला श्रेष्ठ श्रेष्ठ बघा, श्रेष्ठ जर श्रेष्ठता पाहिजे असेल तर ईश्वराचरणी जा. श्रेष्ठता जर पाहिजे असेल तर ईश्वराचं कीर्तन कर. श्रेष्ठता जर पाहिजे असेल तर ईश्वराचं स्तवन कर. म्हणून समर्थांनी सांगितलंय, मना श्रेष्ठ धारिष्ठ जीवी धरावे. मनाला सांगितले, संबोधले. मन कुठे आहे तर प्रत्येक मनुष्याच्या अंतरी मन आहे. जसा अंतरात्मा आहे तसा मन पण आहे. कारण अंतरात्माचं जर ऐकायला गेला जर मनुष्य तर तो पूर्ण पूर्ण कसा असतो, पूर्ण कसा असतो, समर्थाला वाहून घेतो, म्हणजे त्या ईश्वराला वाहून घेतो जर अंतरात्माचं ऐकलं तर. पण त्यांनी मनाचं ऐकलं तर तो नाही, मन भटकंती भटकल्याशिवाय तो ठेवणार नाही. सगळीकडे भटकून भटकून आणणार आणि एका जागेवर तो कधीच स्थिर बसणार नाही. जरी देह जरी एका जागेवर बसला तरी त्याचा मन कुठेतरी भटकायला जाईल. त्या मनाला स्थिर करण्याकरता समर्थांना एवढे एवढे श्लोक लिहायला लागले.
मग मन मनाला सांगितलंय तुला श्रेष्ठता पदवी पाहिजे ना, श्रेष्ठ राहायचं आहे ना, मग धारिष्ट असा काही पकड, असा काही जीवन जीवनात जीवी धर, जीव शिवाचा निश्चय बोलला असे. जीव शिव ईश्वराची अशी काही आराधना कर की तुझा जीव आहे, तुझा जीव आहे तो शिवामध्ये रूपांतर होईल. बघा समर्थाने किती स्पष्ट सांगितलंय. मना बोलणे नित्य शोषित जावे, शोषित जावे. जे बोलणं आहे दुसऱ्यांचं ते शोषण करायला शिक. मना बोलणे नित्य शोषित जावे. जे दुसऱ्यांचं बोलणं आहे ते शोषण करायला शिक, ऐकायला शिक, श्रवण करायला शिक. काय बोललं कोण, तुझी जर निंदा केली तर तरी सुद्धा ते बोलणं परत ठेवू नकोस. ते बोलणं काय त्याच्यावर आहे, कोणाला बोललं जाते, कोणाची निंदा केली जाते. देह विचित्र वागला, देह विचित्र वागला किंवा देह चांगला पण वागला तरी पण निंदा होतेच. विचित्र वागला तरी सुद्धा निंदा होतेच. कोणाला चांगलं वागलं तर खपत नाही, पचन होत नाही. आणि कोणाला वाईट वागलं, कोणी वाईट वागलं तर कोणाला ते बघवत पण नाही. बघा दोन्हीकडून आहे, दोन्हीकडून मायेला त्रास आहेच. मन कोणाचं वाईट वागलं तरी कोणाला खपत नाही. कोण त्रास देतो ना, म्हणजे मनासारखा वागतो, म्हणजे कसं दुसऱ्याला त्रास देतो, मनासारखा वागतो ना, अरे बाबा माझ्या मनासारखा झालं हो असं बोलतो. पण मनासारखं जिथे होतो ना तिथे सगळे कुठेतरी घात होते. बघा विचार करा, कुठेतरी घात होते. बोलतो कसा, माझ्या मनासारखा झाला. नाही नाही, मनासारखं जिथे करतेस ना तिथे घात होते. म्हणून मनाला संबोधलंय त्या समर्थांनी. मना बोलणे नित्य शोषित जावे. जे बोलणं आहे, काय बोललं, ह्याच्यातून मला काय घ्यायचंय, त्याचं शोषण कर. स्वयं सर्वदा नम्र वाचे वदावे, स्वयं सर्वदा नम्र वाचे वदावे. हे मना, जेव्हा तू दुसऱ्यांचं बोलणं ऐकणार ना, शोषण करणार ना, तेव्हा स्वतःवर स्वतःवर नेहमी कसं नम्रताने वाग.
बोलतात ना, निंदा नाही नाही माझी त्यांनी निंदा केली, मन बोलते माझी त्यांनी निंदा केली. तू ऐकलंस ना त्याचं बोलणं, तू ऐकलंस ना, मग स्वतः काय कर, नम्र वाचे वदावे. तुला जर उत्तर द्यायचं असेल तर नम्र वाचेने उत्तर दे. जेव्हा तू दुसऱ्यांचं बोलणं शोषण करतेस, शोषण करतोस, करतेस किंवा करतोस, कारण मन स्त्री पुरुषामध्ये आहेच, म्हणून शोषण जेव्हा दुसऱ्यांचं बोलणं शोषण करतोस किंवा करतेस तेव्हा स्वयं स्वतः सर्वदा नेहमी सर्वदा नम्र वाचे वदावे. कसं? नम्र वाचेने उत्तर दे, भडकू नकोस. भडकलीस की तुझ्याकडे राग उत्पन्न होतो, क्रोध आला आहे ना, क्रोध आला. राग म्हणजे काय? क्रोध, क्रोध म्हणजेच राग. अति अति राग म्हणजे क्रोध झाला तो. राग प्लस राग म्हणजे क्रोध झाला तो. म्हणजे तुला उत्तर कसं द्यायचं आहे तर नम्र वाचे, नम्रतेने उत्तर दे, कोमल वाचेने उत्तर दे. कोमल वाचेने उत्तर दिलेलं नम्र वाचा म्हणतात त्याला. नम्र वाचे वदावे मना सर्व लोकांशी रे निववावे. सगळ्या लोकांना जो जो बोलेल त्यांना काय नम्रतेने निवारण करणं, निववावे. निवेदन कर, नम्रतेने निवेदन कर, भडकू नकोस तिथे. म्हणजे तू तू जर नम्रतेने उत्तर दिलंस, नम्रतेने रिप्लाय कोणाला दिलंस तर समजायचा की हे मना तू कंट्रोलमध्ये मन ठेवलंस. प्रत्येक विकार कसे ठेवलेस? कंट्रोलमध्ये ठेवलेस. देहाला बोलणार तू देह, ह्या देहाने ना ह्याचं मन कंट्रोलमध्ये ठेवलं आणि त्या देहाच्या मनाने सगळे विकार कसे ठेवले? कंट्रोलमध्ये ठेवले, मर्यादित. म कंट्रोलमध्ये म्हणजे कसे? नम्रतेने. नेहमी नेहमी मनाच्या अधीन जाऊ नये, मन आपल्या ताब्यात पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. मनाच्या अधीन गेलास तर समजायचा तू मनाचा नोकर आहेस. नेहमी नेहमी आत्म्याच्या अधीन जा, अंतरात्म्याच्या अधीन जा. अंतरात्माला तू नोकर ठेवू नकोस, कारण अंतरात्मा हा ईश्वर आहे. म्हणजे ईश्वराच्या अधीन गेलास तर तू ईश्वराचा ईश्वराशी काय होणार? नम्र होणार. आणि मनाच्या अधीन नको जाऊस तर मन तुझ्या मुठीत ठेव.
मन कसं ठेव? मुठ्ठीत ठेव. मुठ्ठीत ठेवलंस तर मन इकडे तिकडे पण भटकणार नाही. तू देवाजवळ बसलास ना तर तुझ्या डोळ्यासमोर पण देवा देवाचं चित्र पाहिजे, देवाचा फोटो पाहिजे, देवाचं अधिष्ठान पाहिजे. तू ईश्वराजवळ बसलास, ईश्वराच्या समोर बसलास तर तुझ्या समोर फोटोसुद्धा, अधिष्ठानसुद्धा ईश्वराचं पाहिजे. तू बोलताना चांगल्या व्यक्तीबद्दल बोललास तर त्या व्यक्तीचा अधिश फोटो पाहिजे तुझ्या समोर. तू ईश्वरा जास्तीत जास्त बोलायचं कोणाबद्दल तर ईश्वराबद्दल. ईश्वराबद्दल अखंड बोलत राहिलास, ईश्वराबद्दल अखंड स्तवन करत राहिलेस ना तर हे माणसा तुझा मन कसा राहील, तुझ्या ताब्यात राहील. म्हणून समर्थांना मनावर एक दोनशे पाच श्लोक लिहायला लागले, कारण समर्थांनी मनावर विजय मिळवला होता. म्हणून समर्थ सांगतात की मी जसा, मी माझ्या देहाने जसा मनावर काय मिळवला, विजय मिळवला, तसंच तुम्ही पण काय करा, मनावर विजय मिळवा. मनावर विजय मिळवा म्हणजेच काय, तो मन तुमच्या ताब्यात ठेवा, मन तुमच्या मुठीत ठेवा, कुठे पण त्याला कुठे पण त्याला भटकवून देऊ नका, कुठे पण त्याला भटकवून देऊ नका. म्हणून समर्थांनी सांगितलं, उपवासा पकडतात ना, आम्ही दिवसभर उपवास पकडलाय आणि ह्याचा मन कुठे कुठे जातो, काय काय खायला जातो, काय काय खायला जातो मन. पण जर त्यांनी मनात मनावर जर मुठीत ठेवला ना तर तो बरोबर ईश्वराचं गुणगान करून, ईश्वराचं श्रवण, ईश्वराचं स्तवन करून तो उपवास करेल. आणि तो तो जो फळ आहे तो सद ईश्वराला आवडेल, तो फळ ईश्वराला वाहिलं ईश्वराला नक्की आवडेल. मन मन हा ईश्वराला व्हा. ज्या फळावर बसली नसेल माशी, ऐसा फळ द्यावा ईश्वराशी. मग फळ म्हणजे काय? फळ सगळ्या फळांवर माशी बसतो, तर बाहेरच्या माशा नको बघायला जाऊस. ह्या माणसाच्या मनावर कुठले कुठले माशा बसतात, ज्या आठी आठी चौसष्ट प्रकारच्या माशा आहेत, है ना. मक्खी आठी आठी चौसष्ट प्रकारची मक्खी आहे, ती बसते. क्रोध, चिंता सगळे चाले, पण ईश्वराचं अखंड नामस्मरण करत राहिले तर हे हे विकार कधीच बसणार नाही. मग असं मन सद्गुरुचरणी वाहिलेलं सर्वात उत्तम.
इथेच हा निरूपण पूर्ण होते. पुढचं जो निरूपण आहे श्रवण करावं पुढच्या ओवीचं. तिथपर्यंत ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आवडल्यास नक्कीच कमेंट करा. कमेंट तुम्ही वाईट करा किंवा कसं पण करा, कारण का जी बोली हे ईश्वर आहे. तुम्ही मनाने कमेंट केलात तर समजायचे ती कमेंट पण कशी आहे, पण तुम्ही मन कंट्रोलमध्ये ठेवून, मन मुठीत ठेवून जर कमेंट केलं तर ते उत्तमच असते. जय जय रघुवीर समर्थ.